बीड 39 लोकसभा मतदारसंघाची आज मतमोजणी सुरू आहे. सकाळपासूनच या मतदान केंद्रावर बीड जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलिसांचा फोर्स आहे, तर अनेक उमेदवारही या ठिकाणी आलेले आहेत. तेवढ्याच प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते पण आले आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात पाहिलं गेलं तर बीड पोलिसांची संख्या मोठी आहे. आज कोण निवडून येतं याची उत्सुकता जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला आहे. आता या ठिकाणी पोस्टल जे काय मतदान झालं होतं ते मतदान त्याची प्रक्रिया मतमोजणी जी सुरू आहे यामध्ये पंकजा मुंडे ह्या आघाडीवर आहे. सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर प्रचंड प्रमाणामध्ये उत्साही कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, उमेदवारसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये कार्यकर्तेसुद्धा आहेत. तर पाहू कंटिन्यूमध्ये निकाल. मी
तुमचं लग्न सोहळा असं आम्हाला welcome करायला.
कार्ड काढा, मोबाईल कुणाकडे असेल तर ते इथं चालणार नाही.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.